लोकसभा निवडणूक 2024 संपूर्ण भारतामध्ये आत्ता पार पडली सुद्धा आणि मतदान झाल्याच्या नंतर 7 टप्प्यांमध्ये ही पार पडली सुद्धा होती. परंतु त्याच्यानंतर आत्ता 4 जूनला संपूर्ण भारत देशामध्ये उभे असणारे उमेदवार तसेच महाराष्ट्रामध्ये जी काय राजकारणाची खेळी चालू होती याच्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडीने आत्ता महायुतीला पराभूत सुद्धा केलंय किंवा महायुतीच्या जास्तीच्या जागा येथे निवडून आल्या सुद्धा नाहीत. आणि इथल्याच या लोकसभा निवडणुकीच्या अर्थात खासदारकीच्या या रणधुमाळीमध्ये येथे काही इंटरेस्टिंग सीट किंवा काही उमेदवार येथे दिले गेले सुद्धा होते. भाजपाकडून सुद्धा तगडे उमेदवार किंवा काही जुन्या उमेदवारांची हलवा हलव करून नवीन उमेदवारांना सुद्धा येथे संधी देण्यात आली होती. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामधल्या काही खासदारांपैकी येथे महाविकास आघाडीने सुद्धा काही नवीन उमेदवारांना येथे संधी देण्यात आली होती. याच्यामध्ये जर का आपण पाहायला जर का गेलं तर भिवंडी मतदारसंघामधले सुरेश म्हात्रे अर्थात balyamama mhatre अर्थात ज्यांचा नाव भिवंडी लोकसभा मतदारसंघामधून राष्ट्रवादी काँग्रेसकडून अर्थात महाविकास आघाडीमध्ये असून याच balyamama mhatre यांना येथे या बाळ्यामामाला उमेदवारी देण्यात आली होती. पहिल्यापासूनच येथे बाळ्यामामाचा जोर होता, परंतु बाळ्यामामा नक्की कसा काय जिंकला किंवा कपिल पाटील यांना त्यांनी कसं काय हरवलं हेच आपण या आजच्या व्हिडिओमध्ये तपासून बघू. नमस्कार, मी समीर खंडागळे आणि तुम्ही पाहताय vaicharicdhingana. तुम्ही या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. सुरेश म्हात्रे अर्थात बाळ्यामामा यांचा पहिल्यापासूनच जोर येथे भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये होताच. 5 वेळा पक्षांतर केलेले बाळ्यामामा अर्थात भाजप सेना किंवा शिवसेना इतर पक्षांमध्ये सुद्धा बाळ्यामामा हे त्यांचं काम करत असताना आत्ता बाळ्यामामांना वाटलं की आपण महाविकास आघाडीमध्ये जाऊन आपली सीट निश्चित करून आपण येथे उमेदवार राहून आपण खासदार होऊ सुद्धा शकतो. निलेश सांबरी येथे हे अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिले होते. वंचित बहुजन आघाडीने त्यांना पाठिंबा सुद्धा दिला होता. निलेश सांबरे यांनी सुद्धा येथे भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांचा माहोल सुद्धा तयार केला होता. परंतु बाळ्यामामाच येणार असं किंवा बाळ्यामामाचाच विजय होणार असं भिवंडीतल्या लोकांना हे पहिल्यापासून वाटत होतं. त्याच्यामुळे माउथ मार्केटिंग बाळ्यामामाची जास्त झाली. बाळ्यामामाला लोकांनी मतदान सुद्धा केलं आणि मतदान करायच्या अगोदरच लोकांनी फटाके सुद्धा वाजवले. बाळ्यामामाचा विजय हा निश्चित करण्यामागं याच कार्यकर्त्यांचा, एकनिष्ठ कार्यकर्त्यांचा आणि इथल्या या महाविकास आघाडीला असणाऱ्या किंवा मिळणाऱ्या या सहानुभूतीच्या जीवावरती कपिल पाटील यांचा पराभव करणे हे बाळ्यामामाला जमलं. त्याच्यामुळे बाळ्यामामाचा जरी आता संसदेमध्ये प्रवेश होणार जरी असेल किंवा बाळ्यामामा आता संसदेमध्ये जरी बसणार जरी असेल तरी केंद्रीय मंत्री जे भाजपाकडून आहेत कपिल पाटील, ज्यांचा येथे पराभव झालेला आहे, याच कपिल पाटलांना आता डॅमेज करून balyamama mhatre हा नवीन विकासाची नांदी याच भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये किंवा भिवंडीचा विकास किती करतोय या जीवावरती balyamama mhatre सुद्धा आता पुढच्या 5 वर्षांनी पुन्हा निवडून येईल का याच्यासाठी balyamama mhatre काय प्रयत्न करणार किंवा बाळ्यामामाने जी काय आत्ता चाल खेळली त्याच्या जीवावरती balyamama mhatre विजयी झाले हे पाहणं सुद्धा जोग आहे. त्याच्यामुळे balyamama mhatre यांचा विजय निश्चित होण्यामागे येथे महाविकास आघाडी इथले कार्यकर्ते आणि बाळ्यामामाची मेहनत ही नक्कीच पणाला लावून या बाळ्यामामाने त्याची सीट किंवा त्याची उमेदवारी घेऊन विजय सुद्धा निश्चित केला. त्याच्यामुळे बाळ्यामामा याच्या पुढे संसदेमध्ये भिवंडीसाठी काय करतोय हे पाहणं जोग असेलच नक्कीच. अशा प्रकारचे व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला तुम्ही आम्हाला नक्की एक कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघतोय. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील.